आमचा मोर्या कामाला लागला.
कोण ना गाणी बोलत?
हॅलो गाईज, तर चालू झालं आता काकाचं ते लग्नाचं फंक्शन आणि आज आहे
त्याचा फंक्शन आज आहे. पापड्या आणि चाऊल काहीतरी आहे, तर पापड्या बनवायच्या आहेत, तर बघू चला. आणि तुम्हाला
आणि गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर चला मग आता आपण बघू, चालू झाले अर्ध तर झालेच काम.
डेकोरेशन चालले.
चला मग आता जवळ जा ना.
आणि
कुठे जवळ जा?
असू आता करून येईल ना बरोबर भरायला. आधी जाते ना 5 किलो उडी.
वैष्णवी इकडे व्हिडिओ
जाते, ठीक आहे.
लावतो मग.
हा, ते कुंकू टाक, चावल टाक.
चावल टाक.
गणपतीची पायावर ना मग.
फुल पण द्यायचं ना, चावल टाकते, चावल टाकते वरती.
हा, जे.
गणपतीच्या बायवर गणपती.
ते सुपारी
सुपारी गणपती. बाबा, ती गणपती बोलून असते बाबा.
सुपारी गणपती.
आणखी फुलं टाक.
टिकलं एकदाच घ्यायचं कसं पाच
आणखी फुल टाक, हे फुल.
सुपारीवर फुल ठेव.
सुपारी फुल.
तोच गणपती असतो बाबा.
या सुपारीला का आलं कुंकू लावायची ना, काय करायचं?
आता त्याला ला एकदाच घ्यायचं. हा, पाच उराचं. हा, डबल घ्यायचं.
एकदाच घ्यायचा ना, पाचदा लावायचं.
हा. झाला आता.
पुलसा ए,
हा, ना ना, असं घेऊ दे पाचशे.
मोठी जागा सांग त्याला.
हा, घे तू घे. हा, घे. थांब हो, पण टाकाचा उगाच दुरुस्त परत आणायचा हो. आता हा, वरती घ्या.
कोणची रे?
आणि माग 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 माग.
हा, बस बस.
हा.
हा, ठेव.
आता परत दे.
घे, पाच फेरे घे आणि पाच वेळा उगाच दुरुस्त घे.
पाच केले का सगळ्या टाक.
यादी यादी बघ.
हा, बस. दोन झाले.
तिसरी झाली.
तीन.
जिया जिया पाहिजे होती ना.
चार.
आता एकदम हातान कमी जे.
अगं,
आता कमीच त्यांना बोलवायचे ना मग.
सगळं सगळं टाका. आता आले.
थांबा थांबा.
बाबा.
सगळे तयारी केल्या ना, आता बोलतील लगे आई पिसलं त्याच्यापेक्षा आधीच सगळे करा.
राहून दे या. ये.
राम तिचे. कोण ना गाणी बोलत?
आई.
बोल आता परत.
फिरव काका पावर. कुठल्या डायरेक्शन द्या?
बस झाला, बस झाला. आणि बसा मी
हात लावा.
आई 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 आई, तुटल तुटल तुटल. खाल्लं ना मी.
माझा रास कलर आहे. हा, मग बारीक चम्मच लागतील. बरं सगळं, बरं सगळं कलर आहे आपल्याकडे. आपण सगळं मालूम असतो. टाकू की असं टाकू?
वाज पण कसा आहे ते त्याला.
असं टाकून डोमी शकता मारला न मग.
हे टाकताना पण व्हिडिओ घेतान.
ना.
टप्पतला.
याला
गॅस बघा कसं आहे.
हा, बरोबर बरोबर शर्मिला की बरोबर. खाली खाली.
तसं ना असा शेंगली मी त्याला आता असा शेंगला उलटा नव्हता शेंगला बसला. जरा जोरान जरा मग म्हणजे गलत.
या ना.
ए सायशा, तू ना.
साशू.
ए सायशा, तू ना.
ती चिपकून राहिली काकाला.
ये घालता.
तुझं
जरासा आता.
लाल लाल भेटलं
कलर
पाणी पाहिजे तेव्हा घ्याल तुम्ही ना उगाच.
तो वाईटच आहे.
वाईट.
राहू दे, व्हिडिओ ना करी तू कारण ते उठला रे, चालत आता.
जे
राहू दे, जे करू दे यांना आता.
चालले सांगा.
कर ना, असं अजून जराशी मोठी बोलती. नाव टाकलेलं नाव टाकलेलं ठेवायचं.
फक्त ताटात द्या आणि व्हिडिओ करा.
हा, नाव टाकायचे नंतर.
मग ती सध्या डावाला देईल त्याला. यो पैसा यो घे.
नमन कारण
याच्यात का बघ.
यो पुस साईडच्या, ये ये साईडच्या बस, ये यो साईडच्या बस, यो यो यो.
हा, ती त्याच्यात आहे.
गॅस पास करा. उलटा. 3, 2, 1, गो.
भैया, आमचा पोऱ्या कामाला लागला.
पास करा ना गॅस.
आवरा कष्टी यायला लागला.
नंतर उन्हा नेला तरी होला आता मग उन्हान मला तो कसा भ्याल मी तर फॅनवर ठेवलं तरी.
कुठे गेली?
टॅलेंटेड गाडी.
आपला तो टेबल आहे ना, तो हल्ला पाहिजे होता ना आपला त्याच्या मांजरी.
आपली सगळी आपलीच सारखी.
येईल म्हणा.
ए, तू कोणता भाऊ? ए, नको द्याव, नको द्याव.
आमचा बोल दीदीच आमचा.
नाव बोल, नाव. इथं नाव काय आहे? माझा माझा नाव ना माहिती आणि बोलते दीदी आहे.
लाल, हरी, निळी, पिळी सब.
काहीच योगा आगरीपुरांचा, Aagripora. आम्ही तेवढा लिहता लिहिता आम्ही जीव गेला असतो म्हणून आम्ही एवढंच.
लिहून नसता यायला झाला, रिंगला नसले असता ना तर आम्ही लिहले असता.
तसं आम्हाला आम्ही कलाकार.
बघला त्यांचा तर मग गुलाब वाला कुठे गेला गुलाब? आता डायरेक्ट आम्ही स्पेलिंग लिहितो आणि तो तिथं रिंगतो.
आता मी नाही करणार. तुला दिसलं पाहिजे फक्त बस.
तो कलर नको टाकू.
अरे ते प्याज घेतच ना.
कोणालाच नाही होणार. त्याची जवळ फिरवा फिरवा फिरवा.
तू जेवण
एक मिनिट दीदी, बाजूला.
झाला, इंट्रोडक्शन झाला आता ह्यो.
1, 2, 3, गो करा.
झाली ना व्हिडिओ?
यो इंट्रोडक्शन.
लाईट सगळे लावले, लाईटी सगळे लावलेत का? घ्या घ्या, घेतलं मी, घ्या.
बाबा, फोन बघ, फोन बघ.
थोडा थोडासा उलट.
डन. तुझ्यावरच बघा. ओके. ओके डन. अजून कोण झालं ना? 2 3 गो चल. हा ओके वेट. 1 2 3 गो. Okay done.
के माहित आता वापस तेच करायला.
मला बोलायचं आहे, बोलायचं आहे.
करो हाय अभी. हाय योच परल इंट्रोडक्शन.
पुढे मागे.
लास्ट टाइम एवढं गोंगाट नव्हता.
आमच्या बाजूला कोणी माहित आहे का?
ए लाईट जिरली ना दिसस तू.
असं वाटायला लागलं लगीन नाही.
पोज.
चल चल चल
चल. तूच बांध ना, तूच बांध.
गर्दी बघा. आता आम्ही केलं दर्शन.
कशाचा तो पण सांग, कायला आलेलो तो पण सांग.
माहिती आहे, पत्रिका द्यायला आलेलो, आणि दर्शन केलं.
त्यांनी सांगितलं का
मग सांगला सांगता.
आता चाल.
पत्रिका द्यायला आलेलो अक्कलकोटला. आता तिथूनचं दर्शन झाला. आता मी चाललो
तुळजापूर.
ना पहिले नाश्त्याला. आता नाश्ता करायला, त्याच्यानंतर चाललो तुळजापूर, त्याच्यानंतर घरी.
त्याच्यानंतर चाललोच ना.
आणि आम्हाला व्हिडिओ करायला नाही भेटले तिथं.
आम्ही काढतो तरी आहे जराशी.
आमचा काय मेंदू वडा साधं ती चमचान खात लाज तरी वाटते का तुला?
नाही आता जरा सगळ्याचं संपले
काही आमच्या बाजूला कोणी माहितीये का? आमच्या बाजूला कोणी माहितीये का? तर welcome. चालत आलो आता.
कोणची? आम्ही
आम्ही तशीच निघलो.
नव्हती
बघा उजेड बघा.
आमची जवळ इकडं बघा. तुमची बॅग विसरली.
चपलीचं गाव बघ घोंगाट होतं. चपलीचा गाव बघ घोंगाट. ही बा अजून तिसऱ्या वय.
आता गेले तिसऱ्या.
आम्ही दोघांनी पोहोचू. आम्ही पोहोचून काय करू? आता आलो नेक्स्ट डेस्टिनेशन. कुठं?
इकडं त्या फेरीत आम्ही आता गेलेलो तेव्हा एकच घेतलेला आणि त्याची व्हिडिओ फोटो काहीच काढायला नाही भेटला आम्हाला, म्हणून या फेरीत दोन घेतले.
आता दोन घेतले आणि मग कसा दुसरीकडे कार आला तरी भेटेल. तर आता कुठे चालला?
मी तर झोपण होतून डायरेक्ट
सकाळचे उठून डायरेक्ट अशी आलेलो.
आलेलो रातचे, ती सकाळच झाली 5 मग. कितीला? 4-5.
4-5 ला आलेलो तेव्हा त्या फेरीज. आणि त्या फेरीज अख्खा बंद.
त्याचा पण ब्लॉग आहे, तुम्ही बघू शकता.
त्या फेरीज अख्खा बंद बाबा. या फेरीज उघडा म्हणून काही समजा ना कुठं आले. थांबा तुम्हाला दाखवतो. अख्खा खाली, अख्खा खाली कोण ना.
तो लागलेला होता, तो होता, तो लागलेला.
आता आम्ही चपली घेतो. लास्ट टाइम एवढं गोंगाट नव्हता.
हो, डायरेक्ट आत्या.
बाबा पाहिला स्थान.
हो हो, आपले
कारा.
आमच्या.
ई ई ई काय होती व्हिडिओ एवढी पिसालेली नाही. दुसरी बोलता ना बोलतो मी काय केलं बोलतो फोन मध्ये. आम्ही गेलतो आम तिकडं VIP मध्ये डायरेक्ट आम्हाला एंट्री होती, तिथं गेलतो. हा, आम्ही व्हिडिओ करायला लागलो. आमच्या फुल पिसाळल्या व्हिडिओ पण आमची जवळ ती. आणि तिथं MLA sir आलं. ती ती मस्त व्हिडिओ व्हिडिओ काढीत त्यांचं व्लॉग बाबा व्हिडिओ ये ते त्यांचं बरोबर होतं.
आमचा डायरेक्ट फोनवर चकलं.
आमचं फोन वाचा का एवढी भयानक मज्जा बघाल तर. हा हा, एक दर्शन झालं.
आधी ठीक आहे.
आता आता चाललो खायला बघायला.
50 नाही का?
दोन जण.
ठीक आहे.
हे तुम्हाला बोला.
फोटो काढतो. चप्पल कपडा जा आणि इकडं बघ. टॉप टॉप.
ना ना, तशी पकड, दोघी पकड.
लय चांगलं आहे.
हा, दोघी पकड तसं ना, दोघी.
लाईट गेल्यावर दिसतच ना.
तोडती.
लाईट गेल्यावर दिसतच ना. तू दिसत ना.
ए, लाईट गेलेली ना दिसस तू.
तू पण नाही दिसशील बसे.
मी दिस तुझ्या घरी.
रूमची हालत बघा तुम्ही. मी कपडे उचललो.
गाईज, आता आम्ही आलो मॅकडीला थांबल्या. सगळी झोपण आहेत.
मेन भावेश किती वाज तुझी दोन.
आत्ताच आम्ही आलो नाही इकडे बघा.
फक्त तोंड धुले, डबल आम्हाला काम करायला जायचंय.
थांबा, तुम्हाला दाखव.
बघा काय आलं, सजून बिजून आला.
हा.
जुनाचे की सजवायला जायचंय की?
सजवायला जायचंय वाटतं खालती बघ. घरा नसून कोण नाही माहिती ना पटांगला आल्यात.
इकडे बघा काय काय आम्ही वापरू पण शकतो का? आलं पतंग.
आता आता असं वाटायला लागलं लगीन नाही.
आणि तिकडे बघा आमच्या अंगण पावर बघा किती आले.
आम्ही टाइम पण नसेल, एक घंटा पण नसेल झाला आम्हाला येऊन पण नसेल झाला आणि आम्ही एवढं केलं. आम्ही चांगलंच करतो गोशा.
हे हट.
जात माकलं इथं बघा किती केलं. डबल बनवायला घेतलं. आता झालं अहो, मी टाइम पण नाही झाला आम्हाला.
तोंड धुवून आलो नाही.
तिघी चौघून.